शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल वार शनिवार, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी नेमकं वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कापसाला काय मार्केट बाजार भाव मिळताना दिसत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर खास करून राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी घडामोड काय चालू आहे या संदर्भात सुद्धा थोडक्यात शॉर्टकटमध्ये आढावा आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, चला तर तुमचं जास्त वेळ न लावता सुरुवात करूया ताज्या बातमीला. एकदा कांद्याची बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव बघू, ते पावतीसहित. मित्रांनो, कांदा निर्यातीत गुजरातला न्याय, महाराष्ट्रावर अन्याय, राज्याला निर्यातीपासून वंचित ठेवल्याची टीका. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने ग गुजरातमधील दोन हजार टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीची अधिसूचना काढली. त्यानुसार गुजरातच्या फलोत्पादन आयुक्तांनी निर्यात करावयाची वस्तू आणि प्रमाण हे प्रमाणित केल्यानंतरच पांढऱ्या कांद्याची निर्यात होणार आहे. मात्र यामध्ये महाराष्ट्रात विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पांढऱ्या कांद्याचे उत्पादन होत असतानाही येथून कांदा निर्यात करता येणार नाही. त्यामुळे गुजरातच्या कांदा उत्पादकांना न्याय तर महाराष्ट्राच्या कांदा उत्पादकावर अन्याय अशी टीका होऊ लागली आहे. केंद्र सरकारने ग्राहक हिताचा विचार करून आठ डिसेंबरपासून ऐन लेट खरीप कांदा हंगामात निर्यात बंदीचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातील कांदा उत्पादकाचे तीन हजार पाचशे कोटीवर नुकसान झाले. त्यामुळे कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र केंद्र सरकारने याचा कधीही विचार केलेला नाही. यापूर्वी चौसष्ट हजार टन कांद्याची निर्यात गुजरातमधील राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित या संस्थेमार्फत करण्याची अधिसूचना आली. त्यामध्ये ग्राहक व्यवहार विभागाचा हस्तक्षेप सातत्याने दिसून आला. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा नाहीच, मात्र निर्यातदार अडचणीत सापडले. राज्यात प्रामुख्याने नाशिक, नगर, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धुळे, धाराशिव, सातारा या प्रमुख जिल्ह्यासह राज्यातील एकूण बावीस जिल्ह्यातून कमी अधिक प्रमाणावर लाल, गुलाबी व पांढऱ्या कांद्याची आवक होते. मात्र ग्राहक हितांचा वारंवार विचार करत केंद्र सरकारने कांदा उत्पादकावर अन्याय केला. वळूया कापूस बाजारभावाकडे. आज महेश खाजगी बाजार सेलू पावती स्क्रीनवर आहे, सात हजार आठशे पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू कापूस भाव जास्तीत जास्त सात हजार आठशे पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी बाजार समितीमध्ये आज एच फोर मध्यम स्टेपल कापूस पाचशे सत्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पर्यंत दर जाताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस नऊशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड लोकल कापूस अठ्ठ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे दर जाताना दिसत आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.